कडे पालखीमधील भाविकाच्या खिशातून पैसे चोरणाऱ्या टोळीला शहर पोलिसांनी केले जेरबंद, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. 13 जून रोजी गुरुवारी श्री संत गजानन महाराज शेगाव येथून मंदिर परिसरातून पंढरपूरकडे निघालेल्या श्रींच्या पालखीत नागझरी रोडवर भिकाजी रोहनकर यांच्या मळ्याजवळ सहभागी भाविकाच्या खिशातून पैसे काढण्याच्या प्रयत्नात असलेल्या तिघांना शेगाव शहर पोलिसांनी ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक आशिष गंद्रेसाहेब यांच्या फिर्यादीवरून सलीम खान अकबर खान, वय 27 वर्ष, राहणार अकोट फैल, पूरपीडित कॉलनी, अकोला, फैजल खान रहीम खान, वय 26 वर्ष, राहणार अकोट फैल, पूरपीडित कॉलनी, अकोला व मंगेश ईश्वरसिंग ठाकूर, वय 33 वर्ष, भिकाजी नगर, डाबकी रोड, अकोला या तिघांविरुद्ध अपराध नंबर 337/24, कलम 379, 511, 401 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक तपास शेगाव शहर पोलीस स्टेशनचे police head constable Ganesh Wakekar, buckle number 1244 करीत आहेत.